नमस्कार, मी जयश्री गुरव. मराठी साहित्य स्पर्धा मंच आयोजित कथांजली या कथाकथन स्पर्धेत मी माझी स्वलिखित कथा सपाट पाऊले आज वाचून दाखवणार आहे. जयंती टक लावून फक्त अनिकेतकडे पाहत होती, काहीही न बोलता. आई, काही बोल ना. जयंतीला नमस्कार करत अनिकेत म्हणाला, हो रे बाळा, ऐकते मी. अरे आज मी खूप खुश आहे की मी एक नाही तर दोन दोन यशस्वी मुलांची आई आहे. आणि माझी ही ओळख मला खूपच भावली बरं का, डोळे मिचकावत जयंती म्हणाली. आज लहान अनिकेतच्या इन्स्पेक्टर झाल्याने जयंती फार खुशीत होती. कारणही तसेच होते. मोठा सौरभ तर मंत्रालयात स्थिरावला होता. तिला चिंता होती ती अनिकेतची. आणि आज त्याच्या अंगावर वर्दी पाहून ती अगदी कृतकृत्य झाली होती. विचारांच्या तंद्रीत असतानाच तिला भूतकाळ आठवत होता. तिचं लग्न झालं तेव्हा तर करणला म्हणजेच तिच्या नवऱ्याला नोकरी नव्हती. सगळ्यांचाच रोष होता की करणला नोकरी नाही. तिला आजही सगळं आठवत होतं. सासूबाई सारखं म्हणायच्या, ही माझ्या करणच्या आयुष्यात आली आणि त्याची प्रगतीच खुंटली पहा ना. तशी जयंती बोलायला फटकळच होती. लगेच बोलली, आई असं कसं बोलू शकतात तुम्ही? माझ्या लग्नाआधी तरी यांना कुठे नोकरी होती? लग्नाच्या वेळी पण तर यांचं वय चांगलं 26 वर्ष होतं ना. तिथपर्यंत तर मी नव्हती ना यांच्या आयुष्यात. मग का नाही झाली यांची प्रगती? असं ती खरं बोलली म्हणजे लगेच तिच्या वडिलांना फोन करून ताबडतोब बोलावले जात असे आणि वडिलांना सांगितले जात असे, काय शिकवण दिली आहे तुम्ही मुलीला, सारखी आम्हाला उलटून बोलत असते. जयंतीच्या वडिलांना अपमान वाटत असे. असे एकदा नाही अनेकदा झाले. एकदा वडिलांनी तिच्यासमोर हात जोडले आणि म्हणाले, बाई आता हेच तुझं घर, नीट राहा, यांचा मान राखायला शिक. आणि हो, तुला शिकवून माझी चूक झाली त्याबद्दल मला माफ कर. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या मागे दोन बहिणी आहेत, जरा त्यांचा विचार कर, आम्हालाही जगू देत. डबडबलेल्या डोळ्यांनी जयंती म्हणाली, पण पप्पा. तिचं वाक्य पूर्ण होण्याच्या आतच वडील म्हणाले, मला माफ कर. आता जयंती समजून चुकली होती की आपल्याला कैफियत मांडायलाही जागा नाही आहे, आपल्याला इथेच आयुष्य काढावं लागणार. यानंतर तर मग टोमणे ऐकणं नेहमीचंच झालं. स्वतः जयंती आता स्वतःला अशुभ समजायला लागली होती. नवऱ्यात आणि सासूत काय गप्पा होत असत देव जाणे, पण त्या दोघांनाही तिने तिचा उल्लेख सपाट पावली असं करताना ऐकलं. सपाट पावली या शब्दाने मात्र तिचा आत्मसन्मान पार ढवळून निघाला. मनाशी काही निश्चय करून ती उठली.
तिने काही ठिकाणी ॲप्लिकेशन्स पाठवले. त्यापैकी एका शाळेतून तिला बोलावणे आले. उत्कृष्ट शिक्षिका म्हणून तिने नाव लौकिक मिळवला. दोन्ही मुलांना चांगले संस्कार देऊन शिक्षण दिले. दोन्ही मुलांना स्थिर स्थावर पाहून आज तिला तिच्या नवऱ्यासोबत झालेल्या संवादाची आठवण झाली. दारू पीत असताना एके दिवशी त्याने तिला जवळ बसवले. मुलांसमोर तमाशा नको म्हणून तीही बसली. त्याने सुरुवात केली, खरं सांगू का, तू सपाट पावलांची माझ्या आयुष्यात आली आणि माझं नशीबच खराब झालं. माझी प्रगतीच नाही झाली गं कधी. तिने शांतपणे त्याचं ऐकून घेतलं आणि म्हणाली, मुलांसमोर मला ध्येय ठेवायचं आहे म्हणूनच तुम्ही या घरात आहात. तुम्हाला पाहून त्यांना कळेल, नव्हे कळतंय की एका पुरुषाने कसं वागावं आणि वागू नये. माझ्या पावलांचे ठसे कसे असावेत हे तर मी ठरवू नाही शकले, पण माझ्या कर्तृत्वाचा ठसा मी नक्कीच उमटवला आहे, तेही तुमच्याच गावात राहून. माझ्या प्रगतीसाठी मला तुमच्या पावलांच्या ठशांची कधी गरजच नाही वाटली. हां, पण इतकं नक्की वाटलं की कधीतरी तुमची मानसिक साथ असावी, पण ती तर कधी लाभली नाही. आज जयंती बोलत होती स्वतःशीच, खरंच का कुणा एका व्यक्तीच्या पावलांच्या ठशांवर कुणाची तरी प्रगती अवलंबून असते? मग कर्तृत्वाचं काय? स्वकर्तृत्वाला काही महत्त्व नाही? पुरुषाने आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवायचा की बायकोच्या पावलांच्या ठशांवर कर्तृत्व शोधायचं? धन्यवाद.